रे माझा जीवन चारा पाणी कर मला चारा पाणी कर मला मंग आवताला म्हणजे हे बायला विशेष मी गाणं का आपल्याला किती जर तंत्र यंत्र असले पण आपल्याला बायलाची कधीच येणार नाही पण आपण त्याला उभं आयुष्यभर तेव्हा हो आपल्या मध्ये आपल्या शेतीत राबवतो काम करतो किती आणि आपण त्याला काही काही समजा गंज खूप आपल्या लेकरासारखं जीव लावते चारा पाणी करते पण काही वेळेवर नाही करीत त्याच्यामुळं त्याला काही नाही नाहीये तो काही म्हणू शकत नाही पण आपण त्याला पोळ्याच्या दिवशी एकच दिवस चांगला आनंदाचा महत्त्वाचा देतो तसा नेहमी देत नाही जर समजा एका मुख्या प्राण्याला जरा वाचा फुटली तर तो काय म्हणन असं त्याच्याविषयीच मी आई आता गीतरचना केली तुझ्या राब तोश्या तातन किती वडी मी माती तुझ्या राव तोश्या तात किती वडी मी माती जरी भूकेला माझा जीव पण चार्या पाणी तुझ्या हाती जरी भूकेला माझा जीव पण चार्या पाणी तुझ्या हाती काय माझ पाप पुण्यन नै माझ मलाई ठाउँ कायम पाप पुण्यन नाही माझ मलाई ठाउँ आधिकर चारा पान भुकिला रे माझ जीव आधिकर चारा पान भुकेला रे माझ जीव भोकिला रे माझा जीवन चारा पाणी मला भोकिला रे माझा जीवन चारा पाणी मला चारा पाणी कर मला। मलान मंगळधर आवताला चारा पाणी कर मलान मंगळधर आवताला मला नाही काही वाचन मन दुखू नको माझे मला नाही काही वाचन मन दुखून नको माझे आधी कर चारा पाणीन मंग वाहिन मी वजे आधी कर चारा पाणीन मंग वाहिन मी वजे आता तुझ्या विन मला नाही कोणाचा सरा आता तुझ्या विन मला नाही कोणाचा माझ्या गळ्यात आऊत रे तुझ्या हातात कासरा माझ्या गळ्यात आऊत तुझ्या हातात कासरा रे तुझ्या हातात खासरा